की आपल्याकडे ओरड ही आहे की नाटककार नाही आहेत किंवा लेखक तेवढे नाही आहेत. तर गंमत काय माहितीये का तुला, मला असं वाटतं की त्यांना तेवढं पेमेंट वाईज आपण हे करतोय का, तर ते मी पेमेंटचं का पहिल्यांदा बोलतोय त्याचंही मी उदाहरण सांगतो.
हं. हं, हं.
परदेशामध्ये त्या लोकांना मी नाटककार आहे किंवा I am a playwright हे एक प्रोफेशन म्हणून मांडता येतं, कारण त्यांचे पब्लिकेशन्स म्हण किंवा त्यांचे जे ऑथर्सना जे मानधन मिळतं त्याच्यात ते हे करू शकतात, survive करू शकतात की मी नाटककार म्हणून survive होतोय.
हां. हं. बरोबर.
आपल्या देशामध्ये तसं नाहीये. मग ते मराठी, हिंदी, इंग्रजी कुठल्याही भाषांमध्ये तुम्ही घ्या, मी एक नाटककार आहे म्हणून मी या देशामध्ये survive होऊ शकत नाही.
हं. हं.
आणि मग जर का मी वेगळं काहीतरी करत असेल तर नॅचरली माझी प्रायोरिटी बदलते, कारण मला व्यवसाय म्हणून ह्याच्यातनं पैसे मिळवायचे आहेत आणि मी नाटक माझ्या आवडीनुसार करतो, त्यामुळे नॅचरली त्याची प्रायोरिटी एक स्टेप खाली येते.
हं. करेक्ट. हं, हं, हं.